बघा, एका वस्तूच्या छापील किमतीच्या दोन छेद पाच किमतीस विक्री केल्यास पंचवीस टक्के तोटा होतो. त्या वस्तूच्या छापील खरेदी किमतीशी मूळ किमतीशी असलेले गुणोत्तर. त्या वस्तूच्या छापील खरेदी किमतीचे मूळ किमतीशी असलेले गुणोत्तर असा शब्दप्रयोग खरं तर हवा होता. प्रश्न सोडवायचा कसा सर? पर्याय दर्शवले नाहीत. लेकरांनो लक्ष द्या. इथं वस्तूची मूळ किंमत, वस्तूची मूळ किंमत उदाहरणार्थ शंभर रुपये समजू. वस्तूच्या छापील किमतीच्या दोन छेद पाच किमतीस वस्तूची विक्री केली तर होणारा तोटा पंचवीस टक्के. विचार तोट्याचा करा, तोटा असो किंवा नफा हा लेकरांनो खरेदीवर होत असतो. शेकडा, शतमान, टक्केवारी अशा पद्धतीचे गणित उत्तराप्रत खेचून न्यावयाचे म्हणजे शंभर ही संख्या गृहीत धरावी लागते. आता वस्तूच्या छापील किमतीच्या दोन छेद पाच किमतीस वस्तूची विक्री केली तर होणारा तोटा पंचवीस टक्के. इथं या शंभरचे पंचवीस टक्के किती काढण्यासाठी अशा पद्धतीची मांडणी का करायची तर पंचवीस टक्के अपूर्णांक स्वरूपात पंचवीस छेद शंभर असे मांडावे लागतात. लेकरांनो शंभरला शंभर गायब, पण शंभरचे पंचवीस टक्के म्हणजे पंचवीस रुपये. आता हे पंचवीस रुपये या शंभर मधून वजा करा, उत्तर मिळते पंच्याहत्तर. म्हणजे मिळणार हे पंच्याहत्तर रुपये उत्तर, म्हणजेच ही दोन छेद पाच विक्री किंवा छापील किमतीचा भाग. लक्ष द्या बरं, हे पंच्याहत्तर रुपये म्हणजेच छापील किमतीच्या विक्रीचा दोन छेद पाच भाग. मग असा प्रश्न मनाशी विचारा की छापील किंमत किती? आता त्याचा शोध घेऊ. पंच्याहत्तर बराबर दोन छेद पाच हे दोन पद परस्परांना भागीला लेकरांनो पंच्याहत्तर कड येताना पाच गुणिला स्वरूपात, तर अंशस्थानी असलेले दोन आता छेदस्थानी मांडावे लागतात. हा अंशातील गुणाकार करा, पाचा पाचा पंचवीस, दोन पाच सात पस्तीस आणि दोन सदोतीस छेद दोन ही मिळाली छापील किंमत. लक्ष द्या, ही आपल्याला छापील किंमत मिळाली. गणिताला इकडं वळतं करू. मुख्य प्रश्न छापील किंमत आणि खरेदी किंमत यांचं गुणोत्तर काय हा प्रश्न आहे. म्हणून इथं छापील किंमत लेकरांनो लक्ष द्या आणि इथं मांडतो मूळ किंमत. या मूळ किमतीलाच खरेदी किंमत असं संबोधतात. छापील किंमत कळाली सर, तीनशे पंच्याहत्तर आणि भागीला दोन, समोर बराबर चिन्ह. मूळ किंमत जी आम्ही गृहीत धरली किती हो, शंभर रुपये. आता लेकरांनो हे दोन पद सुद्धा परस्परांना भागीला, मग करायचं काय तर हे दोन परस्पर विरुद्ध बाजूना जाताना अर्थात भागीला असलेले दोन शंभर कडे जाताना गुणीला स्वरूपात मांडावे लागतात सर. मग या बाजूनं फक्त तीनशे पंच्याहत्तर, इकडं जाताना हे दोन गुणीला तीनशे पंच्याहत्तर असेच मांडा, हा गुणाकार दोनशे. आता लेकरांनो हा भाग द्या, दोन्ही संख्या पंचवीसच्या पाढ्यामध्ये पंचवीस आठ दोनशे आणि पंचवीस गुणीला पंधरा म्हणजे तीनशे पंच्याहत्तर. जो प्रश्न विचारला त्या वस्तूच्या छापील खरेदी किमतीशी मूळ किमतीशी असलेले गुणोत्तर किती असा प्रश्न, त्याचं उत्तर पंधरास आठ. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके, छापील किंमत आणि सूट ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.